एखादा भांडणतंटा होतो आणि गुन्हा घडतो, त्याची फिर्याद दाखल केली जाते आणि दाखल केल्यानंतर त्या दोन पक्षकारांमध्ये आपसात तडजोड होते. तर अशी कोणती तडजोड आहे जी न्यायालयामध्ये करता येत नाही आणि जर तडजोड करावायची असेल तर ती कोणत्या पद्धतीने करता येते हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जे दखलपात्र गुन्हे असतात आणि ज्याची फिर्याद, ज्याला आपण इंग्रजीमध्ये FIR म्हणतो, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, ही पोलीस स्टेशनला नोंदवली जाते किंवा जे जे गुन्हे हे दखलपात्र असतात त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने फिर्याद दाखल केल्यानंतर त्याचा तपास करून न्यायालयामध्ये चार्जशीट पाठवल्यानंतर जेव्हा केस न्यायालयामध्ये उभी राहते, ज्याला आपण चौकशीसाठी नेमण्यात येते असं म्हणतो, तर त्या परिस्थितीमध्ये सुद्धा फिर्यादी व आरोपी हे तडजोड करू शकतात. परंतु दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये अगोदर आरोपीच्या विरुद्ध चार्ज ठेवला जातो, म्हणजे आरोपीला गुन्हा कबूल आहे किंवा नाही हे विचारले जाते. आरोपीने गुन्हा कबूल नाही असे म्हटल्यानंतर सरकार पक्षाच्या साक्षीदारांना साक्षीसाठी समन्स काढले जाते. जेव्हा फिर्यादी व त्यांचे साक्षीदार आरोपी यांच्यामध्ये आपसात तडजोड झालेली असते तर दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आरोपी व फिर्यादी दोघे एकत्रित अर्ज देऊन माननीय न्यायालयाला तडजोड झाली असे सांगून ती केस निकाली करू शकत नाहीत. जर का दोघांमध्ये तडजोड झालेली असेल तर त्या फिर्यादीला आणि साक्षीदारांना साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन फितूर व्हावे लागेल, म्हणजेच त्या घटनेबद्दल विरुद्ध जो आहे तो पुरावा द्यावा लागेल. म्हणजे अशा प्रकारची घटना घडली नाही अशा प्रकारचा पुरावा हा त्या फिर्यादीला आणि साक्षीदारांना द्यावा लागतो. केवळ फिर्यादी व आरोपी या दोघांनी मिळून एकत्रित अर्ज दिला किंवा फिर्यादीने अर्ज दिला की मला ही केस काढून घ्यायची आहे, ती निकाली करण्यात यावी, तर अशा पद्धतीने ती केस निकाली होत नाही. कारण कुठल्याही गुन्ह्याची फिर्याद दाखल झाल्यानंतर त्या केसमध्ये फिर्यादी हे सरकार होतात आणि ज्यांनी फिर्याद दाखल केलेली असते म्हणजे ज्यांच्या बाबतीमध्ये गुन्हा घडलेला असतो तर ते मूळ फिर्यादी होतात. म्हणून केसचे मालक हे सरकार असतात आणि त्यामुळं मूळ फिर्यादीला दखलपात्र गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जाऊन जबाब द्यावा लागेल. तो जबाब हा त्यांच्या अगोदरच्या जबाबाच्या विसंगत असा जबाब द्यावा लागेल. तसेच जर का जखमी साक्षीदार असतील तर त्या जखमी साक्षीदारांनासुद्धा त्या घटनेबद्दल त्यांच्या पूर्वीच्या जबाबाच्या विसंगत जबाब द्यावा लागेल. म्हणजे अशा प्रकारची काही घटना घडली नाही असे म्हणावे लागेल. तर त्या पद्धतीने पुरावा आल्यानंतर त्याच्या आधारे माननीय न्यायालय हे आरोपीला निर्दोष मुक्त करू शकतात. परंतु केवळ दोघांनी आमची तडजोड झालेली आहे आणि केस निकाली करावी असे म्हणून अर्ज दिला किंवा माननीय न्यायालयामध्ये असे म्हटले तर ती केस जी आहे ती निकाली होऊ शकत नाही. परंतु जर का फिर्यादीने प्रायव्हेट केस दाखल केलेली असेल, म्हणजे स्वतः न्यायालयामध्ये एखादी केस जर दाखल केलेली असेल आणि त्या प्रायव्हेट केसमधील गुन्हे जरी दखलपात्र असतील आणि ती केस चौकशीसाठी पोलिसांकडे गेलेली असेल, तपासासाठी गेलेली असेल, तर फिर्यादी हा त्यांनी प्रायव्हेट न्यायालयामध्ये डायरेक्ट केलेली जी केस आहे ती कोणत्याही स्टेजला काढून घेऊ शकतात, त्यामध्ये तडजोड होऊ शकते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल आणि माहिती जर आवडली असेल तर माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि या व्हिडिओच्या खाली आपल्याला कलरचं जर का हाईप नावाचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत आणि आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.